गावात अचानक सुरू झालेल्या रहस्यमय घटनांनी साऱ्या गावाला हादरून टाकलं. एक अनोळखी स्त्रीचा आवाज, "मी परत आले आहे," आणि त्यानंतर गावभर पसरलेलं भीतीचं सावट. एका शांत गावावर अचानक कोसळलेलं भानामतीचं संकट. कोण करतंय हे भयानक कृत्य? तुमच्या मनात धडकी भरवणारी आणि विचार करायला लावणारी एक भयानक घटनेवर आधारित आजची ही कथा. कथेला सुरुवात करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. पश्चिम महाराष्ट्रातील डोंगर कुशीत वसलेलं शेंदूरवाडी नावाचं एक छोटं शांत गाव. चिंचेच्या आणि आंब्याच्या झाडांनी वेढलेलं, भातांच्या शेतांनी हिरवीगार झालेली शेंदूरवाडी म्हणजे निसर्गाचा एक सुंदर नमुनाच होता. पण गेल्या काही महिन्यांपासून त्या गावावर एक गूढ अदृश्य सावट पसरलं होतं. गावकऱ्यांच्या मते हे भानामतीचं काम होतं. सुरुवात झाली ती अचानक क्षुल्लक वाटणाऱ्या घटनांपासून. गावातली गुरं अचानक आजारी पडू लागली. त्यांची दूध देण्याची क्षमता कमी झाली. काही दिवसांनी दुभती जनावरं एकामागून एक मरू लागली. शेतकऱ्याच्या तोंडाला फेस आला. त्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात होता. मग मानवी आरोग्यावर परिणाम दिसू लागले. गावातील तरुण आणि निरोगी लोक अचानक आजारी पडू लागले. ताप, अंगावर येणारे फोड, न थांबणारा खोकला अशा आजारांनी त्यांना ग्रासले होते. वैद्यकीय मदत निष्फळ ठरू लागली. दवाखान्यात जाऊनही काही फरक पडेना. रात्रीच्या वेळी गावातील घराघरातून कण्हण्याचे आणि खोकण्याचे आवाज येऊ लागले. गावकऱ्यांमध्ये एक भीतीची लाट पसरली होती. कोणीतरी गावात भानामती करतंय असा त्यांचा ठाम समज होता. पण कोण करतंय आणि का, हे प्रश्न त्यांना सतावत होते. एकमेकांकडे संशयाच्या नजरेने पाहिलं जाऊ लागलं. जुन्या वैमनस्यांना उजाळा मिळाला. शांत असलेलं गाव आता अविश्वासाने आणि भयाने भरलं होतं.
गावात एक वृद्ध महिला होती, जिचं नाव होतं म्हाळसाबाई. तिला जुन्या काळातील गोष्टी आणि गूढविद्यांची थोडी माहिती होती. तिने सांगितलं, गावात भानामती शिरली आहे. जोपर्यंत तिचा मूळ शोधत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. एका रात्री जेव्हा सारं गाव अंधारात बुडालं होतं, तेव्हा काही गावकऱ्यांनी एक विचित्र गोष्ट अनुभवली. त्यांना गावाच्या पूर्वेकडील जुन्या वडाच्या झाडाजवळून मंद प्रकाश दिसला. त्या प्रकाशातून अस्पष्ट कुजबूज ऐकू येत होती, जणू काही मंत्रोच्चार सुरू होते. भयाने गावकऱ्यांच्या अंगावर सरसरून काटा आला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा गावकऱ्यांनी त्या वडाच्या झाडाजवळ जाऊन पाहिलं, तेव्हा त्यांना तिथे काहीच आढळलं नाही. फक्त जमिनीवर काहीतरी जाळल्याचा खुणा होत्या आणि एक विचित्र उग्र वास येत होता. भानामतीचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. गावातल्या विहिरीतील पाणी गढूळ होऊ लागलं, शेतात पिके करपू लागली आणि लहान मुलं रात्री झोपेत घाबरून ओरडू लागली. गावातील वातावरण इतकं नकारात्मक झालं होतं की सूर्यप्रकाशही त्यांना दिलासा देत नव्हता. गावाच्या प्रमुखांनी, सरपंच मोहनराव यांनी एक बैठक बोलावली. सर्वजण हताश झाले होते. शेवटी मोहनरावांनी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी एका दूरच्या गावातून एका जाणकार बुवाची मदत घ्यायचं ठरवलं, जो अशा गूढ शक्तींचा सामना करण्यात माहीर होता. तो बुवा गावात आला आणि त्याने गावाचं निरीक्षण केलं. अनेक पूजा अर्चा केल्या. गावाच्या सीमेवर काही विशिष्ट वस्तू पुरल्या. बुवाने सांगितलं की कोणीतरी वाईट हेतूने गावावर ही शक्ती सोडली आहे, पण आता मी ती परतवून लावली आहे. फक्त काही दिवस तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. हळूहळू बुवाने सांगितल्याप्रमाणे गावातील परिस्थिती बदलू लागली. गुरंढोरं पुन्हा धष्टपुष्ट झाली होती. शेतात पीक डोलत होती. लोक बरे होऊ लागले आणि लोकांच्या चेहऱ्यावरचं हसू परतलं होतं. बुवांच्या प्रयत्नांनी आणि गावकऱ्यांच्या धीराने भानामतीचे संकट टळलं होतं. शेंदूरवाडी पुन्हा एकदा शांत झाली होती, पण त्या भयान दिवसांची आठवण मात्र त्यांच्या मनात कायम घर करून होती. गावकऱ्यांनी पुन्हा कधीही कसलीही वाईट शक्ती गावात येऊ नये म्हणून अधिक दक्षता घेण्यास सुरुवात केली. ती भानामती कोणी केली होती याचा छडा अजूनही लागला नव्हता आणि याच अज्ञात भीतीमुळे गावाच्या मनात एक अनामिक धाक होता.
शेंदूरवाडीवरील भानामतीचं सावट काही काळ दूर झालं होतं, पण हे सारे शांततेचे दिवस अल्पजीवी ठरणार होते, कारण ती पुन्हा परतणार होती, अधिक भयान रूपात. काही महिने शांततेत गेले. गावकऱ्यांनी त्या वाईट दिवसांना विसरण्याचा प्रयत्न केला, पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. एका रात्री गावातील तरुण पोरांची टोळी वेशीजवळच्या पारावर गप्पा मारत बसली होती. अचानक त्यांना पूर्वेकडील स्मशानभूमीतून विचित्र भयानक आवाज येऊ लागले. जणू काही हजारो घुबड एकाच वेळी ओरडत होते आणि त्यासोबत कुत्री भयान रडत होती. एवढंच नाही तर स्मशानाच्या दिशेने एक निळसर प्रकाश चमकत होता, जो कधी अदृश्य होई तर कधी अधिक तीव्रतेने लुकलुकत होता. पोरांनी धावत जाऊन मोठ्यांना सांगितलं. लोकांनी धाडस करून त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला, पण स्मशानाजवळ पोचताच त्यांना प्रचंड थंडी वाजली. जणू काही बोचरी हवा त्यांच्या हाडापर्यंत पोचत होती. काही क्षणातच ती थंडी इतकी वाढली की त्यांना श्वास घेणेही कठीण झाले. भीतीने थिजून ते मागे फिरले. दुसऱ्या दिवसापासून गावावर पुन्हा एकदा भयान सावट पसरलं. यावेळी परिस्थिती पहिल्यापेक्षाही गंभीर होती. लहान मुलं रात्री अंथरुणातच भीतीने ओरडू लागली. त्यांना झोपेत विचित्र भास होत होते, जणू काही अदृश्य हात त्यांना स्पर्श करत होते किंवा भयानक चेहरे त्यांना पाहून हसत होते. गावातील स्त्रियांच्या डोक्यातून अचानक केस गळू लागले आणि त्यांच्या अंगावर लालसर पुरळ येऊ लागले. पुरुषांना कामावर लक्ष लागेना. त्यांची ताकद कमी झाली आणि अनेकांना रात्री झोपेत चालण्याची सवय लागली. ते डोळे विस्फारून रिकाम्या नजरेने रात्री गावात भटकू लागले. बुवाने लावलेल्या मर्यादा ओलांडल्या गेल्या होत्या. यावेळी भानामती अधिक तीव्रतेने गावावर हल्ला करत होती. जणू काही ती आधीच्या पराभवाचा बदला घेत होती. लोकांच्या मनात पुन्हा संशय आणि अविश्वास वाढू लागला. कोण करतंय हे, हा प्रश्न प्रत्येक मनात घोळत होता, पण आता त्याला भयान निराशेची जोड मिळाली होती. मोहनराव सरपंच आणि म्हाळसाबाई दोघांनाही काय करावं हे कळेना. बुवाला पुन्हा बोलवणं शक्य नव्हतं, कारण तो खूप दूरच्या तीर्थयात्रेला गेला. गावातील प्रत्येकजण भीतीच्या छायेखाली जगत होता. दिवसाही अंधार असल्यासारखं वाटू लागलं. एक संध्याकाळ, जेव्हा गावकऱ्यांनी आपल्या दारांच्या कड्या लावून घेतल्या होत्या आणि सर्वत्र भयान शांतता पसरली होती, तेव्हा गावातील मुख्य चौकातून एकाएकी जोरदार किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. लोक घाबरून आपापल्या घराच्या खिडक्यांमधून बाहेर डोकावत होते.
त्यांनी पाहिलं तर चौकात जमिनीवर रक्ताचे थेंब पसरले होते आणि त्यातच कोळशाने काहीतरी लिहिलेलं होतं. कोणीही जवळ जायची हिंमत करत नव्हतं, पण एका वृद्ध व्यक्तीने मोठ्या हिमतीने जवळ जाऊन ते वाचलं. मी परत आले आहे आणि यावेळी मी काहीही सोडणार नाही. तुमच्यातच आहे, तुमच्या जवळच. या संदेशाने गावकरी पूर्णपणे हादरले. भानामती कोणीतरी बाहेरचा करत आहे असं वाटत असताना आता तिला करणारी व्यक्ती गावाच्या आतच आहे, आपल्यापैकीच एक आहे, हे त्या संदेशातून स्पष्ट होत होते. प्रत्येकजण एकमेकांकडे संशयाने पाहू लागला. गावातील शांतता पूर्णपणे भंग पावली होती आणि आता प्रत्येकजण स्वतःच्याच सावलीला घाबरत होता. शेंदूरवाडी आता भीतीच्या आणि अविश्वासाच्या खाईत पूर्णपणे लोटली गेली होती. मी परत आले आहे, तुमच्यातच आहे, तुमच्या जवळच, या संदेशाने प्रत्येकजण एकमेकांकडे संशयाने पाहत होता. जुन्या मित्रांमध्ये दुरावा आला. शेजारी शेजारी एकमेकांना टाळू लागले. रात्री तर गाव पूर्णपणे भयान शांततेत बुडून जात असे, कारण कुणीही घराबाहेर पडण्याची हिंमत करत नव्हते. लहान मुलांची भीती वाढली होती आणि मोठी माणसंही मानसिकदृष्ट्या खचली होती. मोहनराव सरपंचांनी आणि म्हाळसाबाईंनी बरीच चर्चा केली. त्यांना समजले होते की आता बुवाची वाट पाहणे शक्य नाही. ही भानामती गावातूनच केली जात आहे, म्हणजे तिचा कर्ता गावातीलच कोणीतरी आहे. पण कोण आणि का, हे प्रश्न त्यांना सतावत होते. म्हाळसाबाईंनी आपल्या अनुभवातून आणि जुन्या पिढीतील माहितीनुसार काही गोष्टी एकत्र केल्या. ज्या व्यक्तीने ही भानामती केली आहे ती व्यक्ती गावाच्या रीतिरिवाजांना, तिच्या संस्कृतीला आणि तिच्या देवतेला दुखावत आहे, असे त्या म्हणाल्या. एक रात्र जेव्हा गाव पूर्णपणे भयान शांततेत बुडालं होतं, तेव्हा मोहनराव आणि म्हाळसाबाई काही निवडक हिंमतवान गावकऱ्यासह एकत्र जमले. त्यांनी ठरवलं की आता या भानामती करणाऱ्याचा शोध घ्यायचाच. त्यांनी स्मशानभूमीच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतला, जिथून भयानक आवाज येत होते. स्मशानभूमीजवळ पोहोचताच त्यांना पुन्हा ती बोचरी थंडी आणि तो निळसर प्रकाश दिसला. प्रकाश एका जुन्या अर्धवट पडलेल्या भिंतीमागून येत होता. ते हळूच पुढे सरकले. त्या भिंतीच्या तोंडाशी एक म्हातारी स्त्री बसली होती. तिच्या अंगावर जुनाट फाटकी साडी होती आणि तिचे केस विस्कटलेले होते. ती काहीतरी कुजबुजत होती आणि तिच्या हातात एक मानवी कवटी होती, ज्यातून तो निळसर प्रकाश येत होता.
ती स्त्री दुसरी कोणी नसून गावाच्या टोकावर एकटी राहणारी जमुना मावशी होती. ती नेहमी शांत आणि सरळ स्वभावाची म्हणून ओळखली जात होती. गावकऱ्यांनी तिला कधीच संशयाच्या नजरेने पाहिले नव्हते. तिला अशा अवस्थेत पाहून गावकरी पूर्णपणे हादरले होते. जमुना मावशी जी कधी कोणाला त्रास देत नसे, तीच हे सारं काही करत होती. जमुना मावशीच्या डोळ्यात सुडाची आग दिसत होती. तिने गावकऱ्यांकडे पाहिलं आणि एक भयान कर्कश आवाजात हसली. "तुम्ही आलातच शेवटी," ती म्हणाली. "याच दिवसाची वाट पाहत होते मी." मोहनराव संभ्रमात पडले. "जमुना मावशी, तुम्ही हे काय करत आहात? तुम्हीच आमच्या गावावर ही भानामती केली." जमुना मावशी उठली आणि तिने ती कवटी मोहनरावांच्या दिशेने फेकली. ती कवटी त्यांच्या अगदी पायाशी पडली आणि तिच्यातून निघणारा निळसर प्रकाश अधिक तीव्र झाला. "हो, मीच केली आहे आणि मीच हे सर्व घडवून आणले आहे," ती किंचाळली. "माझ्या मुलाला, माझ्या एकुलत्या एक मुलाला तुमच्या लोकांनी वाळीत टाकलं होतं. त्याला गावातून हाकलून दिलं होतं. तो निरपराध होता, पण तुम्ही त्याला चोर ठरवलत." तिचे डोळे आता रक्तासारखे लाल झाले होते. "तुम्ही माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलत. तो त्या वेदनांनी मेला. तेव्हापासून मी बदला घेण्याची वाट पाहत होते. तुम्हाला कळेल आता आपल्या माणसाला गमावण्याचं दुःख काय असतं." ती म्हणाली, "मी याच स्मशानभूमीत बसून गेली अनेक वर्ष ही भानामती शिकले. याच मातीतून मी तुमच्या सुखाचा अंत घडवला आहे. माझ्या मुलाच्या आत्म्याला शांती मिळेपर्यंत मी हे थांबवणार नाही." गावकऱ्यांना आता सर्व काही स्पष्ट झाले होते. अनेक वर्षापूर्वी एका चोरीवरून जमुना मावशीच्या मुलाला पकडले होते आणि त्याला गावाने वाळीत टाकले होते. तो नंतर गावातून निघून गेला आणि काही वर्षांनी त्याच्या मृत्यूची बातमी गावात पोहोचली. गावकऱ्यांनी तेव्हा फारसे लक्ष दिले नव्हते, पण जमुना मावशीच्या मनात तोच सुडाचा अग्नी धुमसत होता. जमुना मावशी पुन्हा काहीतरी मंत्र पुटपुटू लागली आणि तिचा आवाज अधिक कर्कश झाला. तिच्या भोवतीची हवा अधिक थंड झाली आणि अचानक स्मशानभूमीत भयानक वावटळ निर्माण झाले. झाड वेगाने हलू लागली. सुकी पानं उडून गावकऱ्याच्या अंगावर येऊ लागली. जणू काही तिच्यासोबत असणाऱ्या अदृश्य शक्तींनी हे आवाहन करत होती. मोहनरावांनी आणि इतर गावकऱ्यांनी हिंमत करून जमुना मावशीला पकडण्याचा प्रयत्न केला, पण ती वेड्यासारखी धडपडली आणि तिचा आवाज अधिक भयावह झाला.
तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही, ती ओरडली. तुमच्याच घरातून मी तुम्हाला सर्वांना संपवेल. गावकऱ्यांनी कसेतरी तिला आवरले आणि तिच्या हातातील ती कवटी काढून दूर फेकली. कवटी जमिनीवर आदळताच तिच्यातील निळसर प्रकाश विझला आणि भयावह वावटळ शांत झाले. जमुना मावशी पूर्णपणे थकून जमिनीवर कोसळली. तिचा आवाज आता पूर्णपणे क्षीण झाला होता. ती भयान रात्र संपली. दुसऱ्या दिवशी सकाळी जमुना मावशीला गावाबाहेरच्या एका खोलीत ठेवण्यात आले, जिथे तिच्यावर लक्ष ठेवले जाईल. आता तिची सुडाची आग शांत झाली असली तरी तिच्या डोळ्यातील वेदना आणि निराशा स्पष्ट दिसत होती. तिच्या भानामतीचा शेवट झाला असला तरी तिच्या दुःखाची आणि गावकऱ्यांच्या भयाची कहाणी शेंदूरवाडीच्या इतिहासात कायमची कोरली गेली. शेंदूरवाडी पुन्हा एकदा शांत झाली, पण यावेळी ती शांतता पूर्वीसारखी निष्पाप नव्हती. ती एका भयान अनुभवातून, अविश्वासातून आणि सुडाच्या भावनेतून मिळालेली होती. गावकऱ्यांनी धडा घेतला होता की कोणताही अन्याय, कोणताही गैरसमज कधी कधी किती भयावह रूप धारण करू शकतो. जमुना मावशीच्या भानामतीने त्यांना केवळ शारीरिक आणि मानसिक त्रास दिला नाही, तर त्यांच्या विश्वासाच्या मुळावर घाव घातला होता. आता शेंदूरवाडीत जेव्हा कधी रात्रीचे घुबडांचे आवाज किंवा कुत्र्यांचे रडणे ऐकू येत असे, तेव्हा प्रत्येकजण दचकून उठत असे. कारण त्यांना माहीत होतं की कधी कधी सर्वात मोठं भय हे अदृश्य शक्तीमध्ये नसतं, तर ते आपल्याच लोकांच्या मनात दडलेलं असतं, दुःखातून आणि सुडातून जन्माला आलेलं. आणि ते भय कधी कधी भानामतीपेक्षाही जास्त भयानक असतं. तर ही होती आजची bhaykatha. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन bhaykatha ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.